नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये शिवलिंग ठेवलेले असेल तर शिवलिंगाच्या बाजूला या 4 मूर्ती किंवा या 4 वस्तू चुकूनही ठेवू नका. या वस्तू शिवलिंगाच्या बाजूला ठेवणे शास्त्रानुसार वर्जित मानले आहे. जर कोणी चुकून शिवलिंगाच्या बाजूला या वस्तू ठेवल्या असतील तर त्यांना महादेवाच्या रागाला सामोरे जावे लागते. यामुळे घरात अडचणी, कष्ट, भांडण, पैशाच्या अडचणी आणि घरावर संकट येऊ शकतं. कारण महादेव जेवढ्या लवकर प्रसन्न होतात तेवढ्याच लवकर ते क्रोधित सुद्धा होतात. म्हणून शिवलिंगाच्या बाजूला या वस्तू ठेवल्यामुळे घरात नकारात्मक प्रभाव आपल्या घरावर व आपल्या जीवनावर पडू शकतो. सर्वांनाच माहीत आहे की भगवान शंकर ही देवाधिदेव महादेव आहेत. सर्व देवी देवता महादेवाची पूजा करतात. इंद्रापासून ते भगवान विष्णूपर्यंत सर्वजण महादेवाची पूजा करतात. विष्णू भगवान यांनी आपल्या अनेक अवतारामध्ये महादेवाची स्थापना केली आहे, महादेवाची पूजा केली आहे. अनेक पोथी पुराणामध्ये शिवलिंगाची पूजा कशी करावी, त्याचे नियम काय आहेत याविषयीची माहिती सांगितली गेली आहे व शास्त्रात हे सुद्धा सांगितले आहे की महादेवाच्या पिंडीच्या बाजूला या वस्तू चुकूनही ठेवायच्या नसतात. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये आपण ठेवल्या जाणाऱ्या सर्वच वस्तू पवित्र असतात, सर्व मूर्तीसुद्धा पवित्र असतात. पण या 4 वस्तू अन्य देवी देवतांच्या शेजारी किंवा बाजूला ठेवू शकतो, पण शिवलिंगाच्या बाजूला या वस्तू आपण ठेवू शकत नाही. पुराणानुसार शिवलिंगाला ब्रह्मांडाचे केंद्र मानले जाते. या केंद्रापासूनच समस्त ब्रह्मांडाला ऊर्जा प्राप्त होते. शिवलिंगापासूनच ब्रह्मांडाची उत्पत्ती झालेली आहे, त्यामुळेच शिवलिंगाला ऊर्जेचे केंद्रस्थान मानले जाते. म्हणून अशा ऊर्जावान शिवलिंगाच्या बाजूला अशी कोणतीही वस्तू ठेवायची नसते, ज्यामुळे शिवलिंगातून निघणारी ऊर्जा ही नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलून जाईल. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा शिवलिंगाच्या बाजूला काही वस्तू ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरू लागते. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा कशी करावी व शिवलिंगाच्या बाजूला कोणत्या वस्तू किंवा मूर्ती ठेवायच्या नसतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघर हे ईशान्य दिशेलाच असणे आवश्यक आहे. ईशान्य दिशेला असलेले देवघर आपणास पूजेचे संपूर्ण फळ प्राप्त करून देते. त्याचबरोबर ईशान्य दिशा ही ब्रह्मांडाचे केंद्रस्थान मानले जाते. घरातील देवाऱ्यामध्ये फक्त देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो असावे. देवघरात कोणत्याही आपल्या पूर्वजांच्या, साधू संतांच्या फोटो चुकूनही ठेवायच्या नसतात.
तर मंडळी, मनुष्याचे स्थान देवांच्या बरोबरीचं नसतं. आपले पूर्वज किंवा साधुसंत आपल्यासाठी देवासमान असू शकतात, पण ते देवतुल्य नाहीत. म्हणून पूर्वजांच्या फोटो कधीही देवाऱ्यात ठेवू नका. देवाऱ्यामध्ये एका देवाची एकच मूर्ती असावी, ती आपणास शुभ आणि सकारात्मक प्रभाव देत असते. देवाऱ्यामध्ये एका देवाच्या अनेक मूर्ती ठेवल्यामुळे देवपूजेचे पुण्य तर प्राप्त होतच नाही, पण आपल्यावर मात्र वाईट प्रभाव पडू शकतो. देवाऱ्यामध्ये ठेवल्या जाणाऱ्या मूर्तीचा किंवा फोटोचा चेहरा एकमेकाकडे नसावा. देवाऱ्यातील मूर्ती नेहमी विराजमान अवस्थेत असली पाहिजे. देवाऱ्यात आपण अनेक मूर्ती ठेवतो, बऱ्याच फोटोसुद्धा ठेवतो, पण त्या फोटोतील देवता किंवा देवी ही उभी नसावी. कारण कोणतीही देवता उभ्या अवस्थेत असतील तर ते आपणास शुभ परिणाम देत नाहीत, तर ते उभे असल्यामुळे कधीही घराच्या बाहेर जाऊ शकतात, ते आपल्या घरात स्थिर होत नाहीत. आपल्या घरामध्ये देवांनी स्थिर व्हावं म्हणून आपण किती भक्तिभावाने पूजा करतो. जर आपल्या घरात देव स्थिर होत नसतील तर देवपूजेचं पुण्य आपणास मिळणार नाही. म्हणून देवाऱ्यामध्ये कोणत्याही देवी देवतांची मूर्ती उभ्या अवस्थेत कधीही ठेवू नका. देवाऱ्यामध्ये बसलेल्या अवस्थेची आशीर्वाद देत आहे अशीच मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते.
देवाऱ्यामध्ये शिवलिंग पिंडीच्या बाजूला दुसरी शिवलिंग पिंड ठेवू नका.
देवाऱ्यामध्ये एकच शिवलिंग ठेवा, कारण एकमेकाच्या बाजूला ठेवलेल्या शिवलिंगाची ऊर्जा एकमेकाला धडकली जाते, तर त्याचा अशुभ परिणाम आपणास प्राप्त होतो. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. तर मंडळी, शक्यतो देवाऱ्यात 2 शिवलिंग ठेवू नका. जर तुमच्या देवाऱ्यामध्ये 2 शिवलिंग असतील, जर तुम्ही एका शिवलिंगाचं विसर्जन करू शकत नसाल, तुमचं मन त्यासाठी तयार होत नसेल, तर मग देवाऱ्यामध्ये 2 शिवलिंग असतील तर ते एका लाईनमध्ये ठेवू नका, ते वेगवेगळ्या जागी ठेवा. देवाऱ्यामध्ये ठेवलेल्या शिवलिंगाची जलाधारी नेहमी उत्तर दिशेलाच असली पाहिजे. आपण देवाऱ्यामध्ये शिवलिंग तर ठेवतो, पण त्याचा आकार, उंची हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. देवाऱ्यामध्ये ठेवले जाणारे शिवलिंग आपल्या अंगठ्यापेक्षा उंच नसावे. आपण मूठ बांधल्यानंतर अंगठा वर करा, तर एवढ्या उंचीचे शिवलिंग आपण देवाऱ्यात ठेवू शकतो. म्हणजे देवाऱ्यामध्ये 7 ते 8 इंचापर्यंत शिवलिंग आपण देवाऱ्यामध्ये स्थापन करू शकतो. जर तुम्ही देवाऱ्यात पारद शिवलिंग स्थापन करत असाल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. देवाऱ्यामध्ये पारद शिवलिंग असेल तर तुम्हाला घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. शिवलिंगाच्या कृपेने आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही आपणास मिळू लागते. शास्त्रामध्ये पारद शिवलिंगाचे अतिशय महत्त्व सांगितले गेले आहे. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये शिवलिंग ठेवलेले असेल तर त्याची रोजच्या रोज पूजा केलीच पाहिजे. काही स्त्रिया रोजच्या रोज देवांची पूजा करत नाहीत, विशेष दिवशीच त्या पूजा करतात. पण देवाऱ्यामध्ये शिवलिंग असेल तर त्यांची रोजच पूजा करणे आवश्यक आहे, नाहीतर ते आपणास अशुभ फळ देऊ लागते. कारण शिवलिंगावर जल अर्पण केल्याशिवाय ते शांत होत नाहीत आणि आपणास शुभ आणि पवित्र ऊर्जा प्राप्त होत नाही. देवाऱ्यातील शिवलिंगावर जर तुम्ही दुधाचा अभिषेक करत असाल तर आपल्या एवढा पुण्यवान व्यक्ती कोणच नाही, कारण महादेवाला दूध अत्यंत प्रिय आहे. महादेवावर दूध अर्पण केल्यामुळे भगवान शंकर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. देवाऱ्यातील शिवलिंगावर आपण बेलपत्र अवश्य अर्पण केलं पाहिजे, कारण ही एक अशी औषधी आहे की त्यामुळे महादेवाला शांत आपण करू शकतो. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याशिवाय घरातील वातावरण शुभ आणि पवित्र राहत नाही. शिवलिंगाच्या बाजूला शंख चुकूनही ठेवू नका. शास्त्रामध्ये शंखाला अत्यंत पवित्र मानलं जातं, पण ते शिवलिंगाच्या बाजूला ठेवणं अशुभ मानलं जातं. तर मंडळी, शंखाचा उपयोग ध्वनीला तीव्र करण्यासाठी केला जातो. शंखाला शिवलिंगाच्या बाजूला ठेवल्यामुळे ते शिवलिंगाची ऊर्जा वाढवू शकते. शिवलिंगाची ऊर्जा आणि शंखाची ध्वनी यामुळे घरातील वातावरण उग्र बनू शकतं. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते. यामुळे घरात भांडण, क्लेश, वादविवाद होऊ लागतात. शास्त्रानुसार शंखाची उत्पत्ती शंखचूड राक्षसापासून झाली होती. शंखचूड राक्षसाचा वध शिवानी केला होता, म्हणून शंखाने महादेवाला जल कधीही अर्पण केलं जात नाही, ते अत्यंत अशुभ मानलं जातं. शिवलिंगाच्या बाजूला तुळशीपत्र चुकूनही ठेवायचं नसतं. तुळशीपत्र हे भगवान विष्णूला समर्पित आहे, पण ते महादेवाला अर्पण केलं जात नाही. म्हणून महादेवाच्या पिंडीच्या बाजूला कधीही तुळशीपत्र ठेवू नका. स्कंद पुराणानुसार तुळशीचा उपयोग महादेवावर कधीच केला जात नाही, यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात. देवाऱ्यामध्ये ज्या स्थानी तुम्ही शिवलिंगाची स्थापना केलेली आहे, शिवलिंगाच्या समोर नंदी नसेल तर शिवलिंगाची पूजा करून सुद्धा काहीच लाभ मिळत नाही. तर मंडळी, नंदी हे असे शिवगण आहेत, ते महादेवापासून कधीही विभक्त राहू शकत नाहीत. म्हणून महादेवाच्या समोरच्या बाजूला नंदीची अवश्य स्थापना केली पाहिजे.
काही लोक महादेवाच्या मागच्या बाजूला नंदीची स्थापना करतात, पण हे अत्यंत चुकीचे आहे. महादेवाच्या समोरच्या बाजूला नंदीची स्थापना करावी. शिवलिंगाच्या एकदम जवळ नंदी ठेवायचा नसतो. नंदीचे स्थान हे द्वाराच्या बाहेर आहे, म्हणून शिवलिंगात आणि नंदीमध्ये बराच अंतर ठेवला पाहिजे.
तर मंडळी, महादेवाच्या पिंडीच्या बाजूला म्हणजे डाव्या भागाला पार्वतीची स्थापना केली पाहिजे. देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा हे पार्वतीचे स्वरूप आहे, म्हणून अन्नपूर्णाची मूर्ती महादेवाच्या डाव्या भागाला ठेवलीच पाहिजे, तरच आपणास शिवशक्तीचा लाभ मिळू शकतो.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.